बोलो शिवाजी महाराज की बोलो शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
जय. जय.
मांडी तुझी देखदा माझ्या उशाला र, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा.
आता 6 वाजलेत आणि आपण आता बार्शीला पोचलो आहे. आता बार्शीहून साधारणतः 10-12 किलोमीटर आपल्याला लॉज बघायचं आहे. तर परांडावरून साधारणतः 25 किलोमीटर म्हणजे आज 50च्या आसपास आपला रनिंग झालेलं आहे. प्रवास चालू आहे. आता इकडे बार्शी बस डेपो लागेल आणि तिथून आपण मेन रोडला येऊ. आता कसं आहे, बार्शी पूर्ण शहर आहे, आपण बघू शकतो, म्हणजे पूर्ण एक सिटीच वाटते, बघू शकता तुम्ही. का ना प्रॉब्लेम होतो, विचारलेलं बरं असतं. आणि अशा गल्ल्या गल्ल्याला आता आपला GPS धोका देतो, तर त्यामुळे विचारलेलं बरं. तो तुळजापूरला नाही रस्ता सरळ नाही का? आता आपण थांबलो आहे अशोक हॉटेलच्या इकडे. तर इथून साधारणतः 49-50 किलोमीटर आहे तुळजापूर. तर आता आपण साधारणतः 10 किलोमीटरच्या आसपास जिथे लॉज वगैरे असेल तर तिथे आपण मुक्काम करू. तर हा परिसर आहे. तर चला निघूया आपण. आणि उशीर पण झाला, तुम्ही टाईम बघू शकता, साधारणतः 7:10 झालेत. तर चला निघूया. शिवराय नमस्कार. आज 9वा दिवस आहे आणि काल रात्री आपण विश्वजीत लॉज इथं थांबलेलो शेळगावमध्ये. तर इथून आपण चाललो होतो तुळजापूरला. चला साधारण 12 वाजलेत आणि तुम्ही बघू शकता ऊन किती आहे ते. तर आता इथून तुळजापूर साधारणतः 27-28 किलोमीटर आहे आणि आपण जसं काल निघालेलो होतो त्यावेळी 55 किलोमीटर होता. तर साधारणतः 12 वाजलेत आणि कडाक्याचा ऊन जरी असला तरी थांबलो इथे. मुक्कामाची सोय नाही, पण जिथे छत्रपती शिवाजी महाराज आहेत तिथे प्रवास कितीही खडतर असला तरी काही फरक पडत नाही. तर निघतोय. जय भवानी, जय शिवराय, कर्मवीर संभाजी महाराज की जय, हर हर महादेव. आज साधारण 5:10 झालेत आणि आपण तुळजापूरजवळ पोचलो. साधारण 2 किलोमीटर आहे. आता टेन्शन आलं तर बहुतेक हा घाट आहे, हा चढाव आहे, काही का असे ना चढायचं आपल्याला. जय भवानी, जय शिवराय, जय शिवराय. एवढा सोलापूर फिरलो, कडे घाट नाही, डोंगरच नव्हता. आता इकडे तुळजापूरला आलो तर काही डोंगर लागलेत. चला. छत्रपती संभाजीनगर 271, लातूर 72. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आपण आलो आहे तुळजापूरजवळ. समोर आपण बोर्ड बघतोय आणि समोर आपण छत्रपती शिवाजी महाराजांची सुंदर अशी मूर्ती पाहतोय, अश्वारूढ. हा मंदिर परिसर आहे तुळजाभवानीचा. अखेर 6 फूट झेंडा, त्यामुळे जरा प्रॉब्लेम होतोय, बाकी काही नाही. तर इथे मंदिर शोधणं म्हणजे जरा टेन्शनवालं काम आहे.
समोर दिसत तुळजाभवानी मंदिर. अखेर पोचलो आपण. छत्रपती शिवाजी महाराजांची कुलदेवता श्री तुळजाभवानी माता महाद्वार. 7:32 झालेत. तर आता आपण इथे रूम घेतले, तर आपण चालू तुळजाभवानी मातेचं दर्शन घ्यायला. तर सायकल इथे लावली आपण आणि आपण इथे निघू दर्शनासाठी. चला, हा आहे तुळजाभवानी माता मंदिर परिसर. हो चालेल. वाटली म्हणजे त्यासाठी बोलतो ना की देव आपल्यासाठी राहिलाच नाही आता, जाम लुटालूट. म्हणजे हे पुजारी असून असं म्हणजे रूम बघितली असेल तुम्ही, शेअरिंगमध्ये दिली पण 300 बोलत होते आणि त्यानंतर 250. आता शेवटी काय छत्रपती शिवाजी महाराजांची कुलदेवता, त्या कुलदेवतेसाठी म्हणून आपण आलो, नाहीतर यायचं असं होत नव्हतं आपलं. हा मंदिर परिसर आहे. हा मग प्रमुख दरवाजा, हे दत्त मंदिर.
यज्ञ मध्यम काय छत्रपती शिवाजी महाराज यांची कुलदेवता त्यांचं तुळजाभवानी माता, तर आपण इथे आलेलो आहोत. आणि तशी इच्छा तर नव्हती, पण कसं आहे छत्रपती शिवाजी महाराज यांची कुलदेवता त्यासाठीच. तर आपण बघू शकतात ज्यावेळी अफजल खान ज्यावेळी प्रताप त्याचा उद्दिष्ट हे होता की हिंदू सगळा धर्म नष्ट करणं आणि छत्रपती शिवाजी महाराज हे धार्मिक वृत्तीचे होते आणि त्यावेळी त्यांची वृत्ती ही नष्ट करण्यासाठी म्हणून अफजल खान हे प्रत्येक देवस्थान उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करत होता. तर त्याला माहिती होतं की तुळजाभवानी माता ही छत्रपती शिवाजी महाराज यांची कुलदेवता आहे. हा येथील परिसर. क्या बोलते? क्या बोलते? दर्शन झालं पण बाहेर पडायची इच्छाच नव्हती. फक्त एक कुठेतरी एक तेज होतं की खरं छत्रपती शिवाजी महाराज ह्यासाठी बोलले असतील. मला शूट नाही करायला दिलं तर राग आलाय फक्त, बाकी काही नाही. म्हणजे कोणत्या इंटेन्शनने आपण येतो, म्हणजे इकडे गाडीची किंमत आता यांचं कसं म्हणणं माहिती आहे, पुजारीशी बोललो की आमचं संस्थान तुम्हाला बोललेलं का जाऊन यायला, म्हणजे एवढं असं नीच कारस्थान वाटतं मला पूर्ण. तुळजाभवानीचं दर्शन जे हवं होतं तसं पाहिजे तसं भेटलं नाही. आणि ज्यावेळी मी इथे विचारलं की राहायची वगैरे सोय काय काय, तर त्यांनी मला सांगितलं की पैसे द्यावे लागतील. एकतर मला त्यांनी शेअरिंगमध्ये दिली आणि आज आपण पूर्ण महाराष्ट्र करतो, छत्रपती शिवरायांची वारी करतोय, आज करोडो लोक आपल्याला ओळखतात आहेत आणि तरीसुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांची कुलदैवता ही तुळजाभवानी आहे आणि त्यासाठी आपण इथे आलो. आणि इथे मला प्रश्न विचारण्यात आला की तुम्हाला आम्ही सांगून तुम्ही गेलात का, म्हणजे आम्ही तुम्हाला सांगितलं का गड किल्ले करायला, आम्ही तुम्हाला सांगितलं की गड संवर्धन करायला, आम्ही तुम्हाला सांगितलं की पर्यावरण संवर्धन करायला. म्हणजे ही गोष्ट आहे, ही वस्तुस्थिती आहे. आता मी तुळजाभवानी मंदिरामध्ये आहे, तर एवढं इथे राजकारण चालतं म्हणजे मंदिरामध्ये.
आणि आपण आलो कशाला, छत्रपती शिवाजी महाराजांची कुलदैवत आहे म्हणून, नाहीतर आपल्याला कुठल्याही देवस्थानाकडे पाय द्यायची गरज नव्हती. पण छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये एवढं राजकारण चाललं, तर आज प्रत्येक देवस्थानामध्ये राजकारण चाललं आहे, प्रत्येक देवस्थानामध्ये लूट चालली आहे. आणि आज महाराष्ट्र मागे कशाला माहिती आहे ना, यासाठी मागे आहे. म्हणजे हे त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये राजकारण झालं, तसं आधी तुळजाभवानी मंदिरामध्ये राजकारण चाललं आहे. आणि ही खूप वाईट गोष्ट आहे, खूप वाईट गोष्ट आहे. आणि महाराष्ट्राच्या आज परिस्थिती वाईट कशाला आहे, कारण तेच आहे. म्हणजे देवस्थानामध्ये तर काडीचाही अर्थ राहिलेला नाही आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराज कुठे ऐकत असतील ना तर त्यांनाही लाज वाटत असेल, कारण तेच आहे. तर लवकरच भेटू, आज इथे मुक्काम करू, सकाळी पण नळदुर्ग जाऊ. आणि ते आलो कशाला पुन्हा एकदा सांगतो, छत्रपती शिवरायांची कुलदैवत आहे म्हणून आपण इथे आलो. हे गंधक लावायचे पण 110 आलो होता, म्हणजे काय इकडे हे बघा, हे असं चाललंय, सगळे अशी लूट चालली आहे. म्हणजे सर्वसामान्याकडे यायचंच नाही, म्हणजे जेवढी देवस्थान आहेत ना बघा धंदा उघडला, बाकी काही नाही. चालायचं आता काय बोलणार आहे. त्यासाठी मी देवस्थानाच्या मंदिरात पाऊल ठेवत नाही, नाही पडत आपल्याला गोष्टी, कारण महाराजांना मानतो ना, त्यामुळे जे चूक घडलं ना पण डोकं नाही राहत, शांत राहत आपलं, भले कुठले देवस्थान असो, पण जिकडे चूक, लूट, छळ आणि देवाच्या नावाने भ्रष्टाचार चालत असेल ना, नाही जमत. आता बघितलं हे टिका लावायचे 110 मागवते, आणि ते पण दारू पिऊन. म्हणजे हे मंदिर परिसरातले हे कारभार आहेत. म्हणजे त्या वासाने मला तर हे डोकं दुखायला लागलं पूर्ण गंधकाने. आता गंधक पहिलं पुसणार कुठेतरी. तर काही का असे ना.